सुरुवात करूया दिवसभरातल्या महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा घेऊन top twenty five. Thane metro मार्गिका चार आणि चार अ च्या पहिल्या टप्प्याची ट्रायल रन यशस्वी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मेट्रोच्या कॅबिनमधून घेतली ट्रायल. नवी मुंबई महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरतीला मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती. उद्या उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार. कल्याण एपीएमसीतील नोकर भरती बेकायदेशीर असल्याचा माजी संचालकांचा आरोप. याविरोधात उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करण्यात आली असून चोवीस सप्टेंबरला सुनावणी. अमरावतीच्या तिवसामधील सुजातपूरमध्ये पावसाच्या नुकसानाची दखल न घेतल्यामुळे शेतकऱ्याचा अनोखा निषेध. शेतकऱ्यानं चक्क रोटावेटर फिरवण्याच्या कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका छापली. शेतातील संपूर्ण सोयाबीन केलं नष्ट. आमदार abdul sattar यांच्याकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या नुकसानग्रस्त भागांची पाहणी. यावेळी एक शेतकरी सत्तार यांच्या गळ्यात पडून ढसाढसा रडला आणि त्यानं मदतीची याचना केली. जळगावच्या बोरनार परिसरामध्ये मुसळधार पाऊस. बोरनार गावानजीक असलेला सौर प्रकल्प पाण्यात बुडाला. प्रकल्पातील काही सौर प्लेट देखील गेल्या वाहून. राज्यातला ओल्या दुष्काळावर उद्या कॅबिनेटमध्ये चर्चा होणार, तर केंद्रीय पथकाला पाचारण करण्याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेणार असल्याची पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. शिक्षकाची बदली झाल्यामुळे विद्यार्थ्यांसह गावकऱ्यांनाही अश्रू अनावर. जळगावच्या जामनेरमधील वडाळी गावातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक संदीप पाटील यांच्या बदलीची माहिती मिळताच विद्यार्थी रडले. बिल भरण्याच्या क्षुल्लक कारणावरून पोलिसांसह त्याच्या मित्रावर चार जणांकडून जीवघेणा हल्ला. भंडाऱ्याच्या मिटेवानी गावातील आस्था बारमधील धक्कादायक प्रकार. या प्रकरणी तुमसर पोलिसांकडून चौघांना अटक. कोल्हापुरात भरधाव कारची महिला आणि शाळकरी मुलाला धडक. फुलेवाडी रिंग रोड बोंद्रे नगरमधली घटना. रस्त्याच्या बाजूने जाणाऱ्या महिला आणि मुलाला उडवल्यामुळे महिला गंभीर जखमी. पुण्यातल्या शिरूरमध्ये बैलपोळ्यानिमित्त काढलेल्या डीजे मिरवणुकीत गोंधळ. अवधूत जगताप नावाचा चार वर्षांचा मुलगा बैलांच्या पायाखाली सापडून गंभीर जखमी. अवैध डीजेच्या मालकावर आणि मिरवणुकीच्या आयोजकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी. सांगलीतील वाळवा तालुक्यामध्ये धावत्या दुचाकीवर बिबट्याची झडप. दुचाकीवरील दाम्पत्य आणि लहान मुलगी गंभीर जखमी. रेठरे धरण ते शिराळा या राज्यमार्गावरची घटना. राज्यात स्मृतिभ्रंश झालेल्या रुग्णांमध्ये झपाट्यानं वाढ. मानसिक आरोग्यावर मोठा परिणाम. सध्या राज्यात अंदाजे चार ते पाच लाखांच्या आसपास लोक या आजारानं ग्रस्त.
अमेरिका आणि कॅनडामध्ये शिक्षण घेणाऱ्या इच्छुक विद्यार्थ्यांची संख्या लक्षणीयरित्या घटली. आंतरराष्ट्रीय शिक्षण सेवा पुरवणाऱ्या I D P एज्युकेशनच्या माहितीनुसार गेल्या एका वर्षामध्ये अमेरिकेसाठी प्रवेश अर्जांची संख्या सेहेचाळीस टक्क्यांनी कमी. फ्रान्समध्ये वादळ आणि मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. पावसामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण. पेठ शहरामध्ये मुसळधार पाऊस.